स्वागत आहे Gyan express या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थ्यांनो, आज आपण पाहणार आहोत वाक्यप्रचारावरील परीक्षेत वारंवार विचारले गेलेले बाळासाहेब शिंदे सरांच्या पुस्तकातील महत्त्वाचे प्रश्न. प्रश्न क्रमांक एक, केसाने गळा कापणे या वाक्यप्रचाराचा खालील पर्यायातून योग्य अर्थाचा पर्याय निवडा. पर्याय एक, दुसऱ्याला फसविणे. दोन, विश्वासघात करणे. तीन, दुसऱ्याचे नुकसान करणे. चार, विश्वासाला पात्र नसणे. योग्य उत्तर पर्याय दोन, विश्वासघात करणे. प्रश्न क्रमांक दोन, पान उतारा करणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ द्या. पर्याय एक, पाणी उतारावर वाहणे. दोन, पायऱ्या उतरणे. तीन, पाय उतार होणे. चार, अपमान करणे. योग्य उत्तर चार, अपमान करणे. प्रश्न क्रमांक तीन, डोळ्यात अंजन घालणे म्हणजे डोळ्यात काजळ घालणे, चूक लक्षात आणून देणे. तीन, डोळ्यात दुखापत होणे. चार, डोळे रागाने मोठे करून पाहणे. योग्य उत्तर पर्याय दोन, चूक लक्षात आणून देणे. प्रश्न क्रमांक चार, शब्द लावणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ द्या. पर्याय एक, दोष देणे. दोन, शब्दांची रचना करणे. तीन, लेखन करणे. चार, बोलणे. योग्य उत्तर पर्याय एक, दोष देणे. प्रश्न क्रमांक पाच, दुधात मीठ कालविणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ द्या. पर्याय एक, दुधात मीठ घोळणे. दोन, दूध नासवणे. तीन, एखाद्याच्या बसलेल्या गडीचा विचका करणे. चार, दूध व पाणी वेगळे करणे. योग्य उत्तर पर्याय तीन, एखाद्याच्या बसलेल्या गडीचा विचका करणे. प्रश्न क्रमांक सहा, पायरीने ठेवणे वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ द्या. पर्याय एक, योग्यतेने वागविणे. दोन, पायरीवर बसविणे. तीन, अपमान करणे. चार, योग्यता दाखवणे. योग्य उत्तर पर्याय एक, योग्यतेने वागविणे.
प्रश्न क्रमांक सात, आडरानात शिरणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ द्या. पर्याय एक, वाकड्यात शिरणे. दोन, वेड पांघरणे. तीन, मुद्द्याला सोडून जाणे. चार, अज्ञान दाखवणे. योग्य उत्तर पर्याय तीन, मुद्द्याला सोडून जाणे. प्रश्न क्रमांक आठ, आकाश पाताळ एक करणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ द्या. पर्याय एक, आकाशातून पाताळात प्रवेश करणे. दोन, आनंदाने टाळ्या वाजविणे. तीन, संतापाने थैमान घालणे. चार, आकाशात विमानाने प्रवास करणे. योग्य उत्तर पर्याय तीन, संतापाने थैमान घालणे. प्रश्न क्रमांक नऊ, चांदीचा चमचा तोंडात घेऊन जन्माला येणे या वाक्यप्रचाराचा अर्थ द्या. पर्याय एक, चांदीच्या विटेचे चमचे बनविणे. दोन, चमच्याने दूध पाजणे. तीन, गर्भश्रीमंत असणे. चार, मौल्यवान वस्तू वापरणे. योग्य उत्तर पर्याय तीन, गर्भश्रीमंत असणे. प्रश्न क्रमांक दहा, मूग गिळणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ कोणता ते ओळखा. पर्याय एक, शांत बसणे. दोन, न बोलता अपमान सहन करणे. तीन, स्तब्ध राहणे. चार, काही खाऊन पोट भरणे. योग्य उत्तर पर्याय दोन, न बोलता अपमान सहन करणे. प्रश्न क्रमांक अकरा, पुढील वाक्यप्रचाराचा अर्थ सांगा. बोटे मोडणे. पर्याय एक, रागवणे. दोन, चरफडणे. तीन, आकडे मोजणे. चार, दुखापत करणे. योग्य उत्तर पर्याय दोन, चरफडणे. प्रश्न क्रमांक बारा, गळ घालणे म्हणजे काय? एक, गळ्यात घालणे. दोन, फार आग्रह करणे. तीन, मासे धरणे. चार, बुडालेली वस्तू शोधणे. योग्य उत्तर पर्याय दोन, फार आग्रह करणे. प्रश्न क्रमांक तेरा, लोटांगण घालणे म्हणजे काय? पर्याय एक, जमिनीवर लोळणे. दोन, शरण जाणे. तीन, लाचार होणे. चार, लोटणे. योग्य उत्तर पर्याय दोन, शरण जाणे.
प्रश्न क्रमांक चौदा, गाशा गुंडाळणे वाक्यात उपयोग करा. पर्याय एक, त्याने गाशा गुंडाळला. दोन, तो गाशा गुंडाळत बसला. तीन, त्याला गाशा गुंडाळता येत नाही. चार, त्याने गाशा गुंडाळताना चूक केली. योग्य उत्तर पर्याय एक, त्याने गाशा गुंडाळला. प्रश्न क्रमांक पंधरा, नाकी नऊ येणे या वाक्यप्रचाराच्या योग्य उपयोगासाठी खालील पर्यायातून अचूक वाक्य निवडा. पर्याय एक, कर्जबाजारी झाल्याने संतापरावांच्या नाकी नऊ आले. दोन, आवडता पदार्थ मिळाल्यावर नाकी नऊ येतात. तीन, दोन मित्र खूप दिवसांनी भेटल्यावर नाकी नऊ येतात. चार, उशिरा घरी आल्यावर नाकी नऊ येतात. योग्य उत्तर पर्याय एक, कर्जबाजारी झाल्याने संतापरावांच्या नाकी नऊ आले. प्रश्न क्रमांक सोळा, पाणी सोडणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय? पर्याय एक, शेतीला पाणी देणे. दोन, त्याग करणे. तीन, इतरांना मदत करणे. चार, कोंडी फोडणे. योग्य उत्तर पर्याय दोन, त्याग करणे. प्रश्न क्रमांक सतरा, तमा नसणे. पर्याय एक, अंधार करणे. दोन, पर्वा न करणे. तीन, पर्वा करणे. चार, काळजी करणे. योग्य उत्तर पर्याय दोन, पर्वा न करणे. प्रश्न क्रमांक अठरा, वाकडे पाऊल पडणे. पर्याय एक, वाट चुकणे. दोन, सरळ न चालणे. तीन, दुर्वर्तन घडणे. चार, भलत्याच ठिकाणी पोचणे. योग्य उत्तर पर्याय तीन, दुर्वर्तन घडणे. प्रश्न क्रमांक एकोणीस, मुंगी होऊन साखर खाणे. पर्याय एक, मुंग्यांना साखर द्यावी. दोन, मुंग्यासारखे वागावे. तीन, साखर मुंग्या खातात. चार, विनयशीलपणाने चांगल्या गोष्टी होतात. योग्य उत्तर पर्याय चार, विनयशीलपणाने चांगल्या गोष्टी होतात.
प्रश्न क्रमांक वीस, राब राब राबणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ सांगा. पर्याय एक शिस्त राखणे, दोन आशा बाळगणे, तीन काळजी घेणे, चार सतत खूप मेहनत करणे. योग्य उत्तर पर्याय चार सतत खूप मेहनत करणे. प्रश्न क्रमांक एकवीस, धारण करणे. पर्याय एक धीर धरणे, दोन अंदाज करणे, तीन चकवणे, चार अंगीकारणे. योग्य उत्तर पर्याय चार अंगीकारणे. प्रश्न क्रमांक बावीस, हरभऱ्याच्या झाडावर चढणे. पर्याय एक स्तुतीला भुलणे, दोन गर्व होणे, तीन धीर सोडणे, चार इच्छा धरणे. योग्य उत्तर पर्याय एक स्तुतीला भुलणे. प्रश्न क्रमांक तेवीस, सगळे मुसळ केरात. पर्याय एक काम भरपूर पण वेळ थोडा, दोन घरातील मुसळ केरात टाकणे, तीन सगळी मेहनत फुकट जाणे, चार शेतात तण जास्त होणे. योग्य उत्तर पर्याय तीन सगळी मेहनत फुकट जाणे. प्रश्न क्रमांक चोवीस, पुढील वाक्यप्रचाराचा योग्य पर्याय निवडा. कुत्रा हाल न खाणे. पर्याय एक दुष्काळ पडणे, दोन कुत्र्याचे हाल होणे, तीन कुणीही न विचारणे, चार उपासमार होणे. योग्य उत्तर पर्याय तीन कुणीही न विचारणे. प्रश्न क्रमांक पंचवीस, जीवाचे रान करणे समानार्थी वाक्यप्रचार सांगा. पर्याय एक हाडाची काढे करणे, दोन हाड शिजवणे, तीन हाड मोडून पडणे, चार हाडाचे पाणी करणे. योग्य उत्तर पर्याय एक हाडाची काढे करणे.